28 नोव्हेंबर, 28 ऑक्टोबर ते 2 नोव्हेंबरपर्यंत केंद्र सरकार आणि राज्य सरकार करताना माझे काम लवकर व्हायला पाहिजे याकरता मी तर त्याची जी तक्रार आहे ते योग्य अधिकाऱ्याकडे करेल. त्याचा जो नंबर आहे, जर तुम्ही आकाशवाणी ऐकत असाल तर आम्ही या 1-2 दिवसामध्ये दररोज प्रसारित करत आहोत. या पद्धतीनं आपल्याला एक शपथ घ्यायची आहे. करतो की
मी प्रतिज्ञा करतो की
मी कधीही लाच देणार
मी कधीही लाच देणार आणि लाच घेणार नाही.
आणि लाच घेणार नाही. माझी सर्व कामे प्रामाणिकपणे आणि पारदर्शक पद्धतीने करेन.
माझी सर्व कामे प्रामाणिकपणे पारदर्शक पद्धतीने करेन.
एवढी शपथ आपल्याला घ्यायची आहे.
मी प्रतिज्ञा करतो की कधीही लाच देणार घेणार नाही.
कधीही लाच देणार आणि घेणार नाही. मी जीवनात नेहमी सच्चेपणा आणि कायद्याचे पालन करेन.
मी जीवनात नेहमी सत्यपणा कायद्याचे पालन करेन.
मग ते त्यांची प्रोसेस करतात पुढे. फक्त व्हॅलिड असलं पाहिजे, नाही तर मग कोणाचा राग आहे म्हणून उगाच हा मला त्रास देऊन राहिला त्याची कंप्लेंट.
नाही, नाही.
हा जेव्हा ते खरंच हा भ्रष्टाचार करून राहिलेला आहे, पैसे मागून राहिलेला आहे सरकारी कार्यालयामध्ये, तेव्हा हा नंबर डायल करायचा.
खरं असेल तर.
सर्वांचे आभार, तुम्ही आले, आम्हाला वेळ दिला.
तुम्ही सुद्धा आमच्या गावाला भेट दिली आणि इथं मुलाखत घेतली आमच्या लोकांची, त्याबद्दल माझ्या ग्रामपंचायतच्या वतीने मी तुमचं पण अभिनंदन.
<laughs> नाही नाही, thank you. धन्यवाद.